नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा ration card धारकांसाठी सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता ration card धारकांना 6300 रुपयासह आता 9 वस्तू इथं मिळणार आहे महिन्याला. तर ते 9 वस्तू कोणत्या आहे, त्याचप्रमाणे 6340 रुपये कोणत्या बँक खात्यामध्ये विड्रॉल कशाप्रकारे करायचं आहे त्याचीसुद्धा प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर तुम्ही तुमच्या जे काही रेशन कार्डमध्ये किती पैसे जमा झालेले आहेत ते कशाप्रकारे पाहायचे आहे, तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही 9 वस्तू आता तुम्हा सर्वांना ration card धारकांना मिळणार आहे, तर त्यामध्ये गहू, डाळी, त्यानंतर हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले, तर इतर पदार्थ जे आहे एकूण 9 आयटम जे आहे हे 9 वस्तू सर्व पिवळे, केशरी, पांढरे ration card धारकांना आता मिळणार आहे. त्याचप्रमाणे 6430 रुपये जे काही आता रक्कम याची मिळणार आहे ते सुद्धा पाहणार आहे कशाप्रकारे तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले मेरा राशन ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करायची आहे. तर ही ॲप्लिकेशनचा इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. तर ज्या कोणाचं राशन आता आहे तर त्यांचं जर ट्रान्सफर करायचं असेल किंवा नवीन काढायचं असेल ते सुद्धा तुम्ही या प्रोसेसच्या माध्यमातून करू शकता. त्यानंतर तुमच्या रेशनमध्ये किती पैसे जमा झालेले आहेत ते सुद्धा पाहू शकता. तर अशा प्रकारचं ॲप्लिकेशन तुम्हाला दिसेल. तर मेरा राशन हे जे ॲप्लिकेशन आहे याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे. तर मेरा राशन टाकल्यानंतर इथं तुम्हाला 2 ऑप्शन दिसेल. त्यानंतर डिपार्टमेंट युजर, त्यानंतर बेनिफिशरी जे काही युजर्स आहे म्हणजे तुम्ही आहात. तर ज्या कोणाचं तुम्हाला ration card ऑनलाईन झाले की नाही ते सुद्धा चेक करू शकता. जर तुमच्या रेशनला आधार मोबाईल नंबर लिंक करायचा असेल किंवा ते सुद्धा तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमच्या आधारला म्हणजे मोबाईल नंबर लिंक आहे की नाही, त्याचप्रमाणे रेशनला आधार लिंक आहे की नाही ते सुद्धा चेक करून घ्या. नसेल तर लिंक करायचं आहे. तर ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं कॅप्चा जसेच्या तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर आता आपण रेशन कार्डमध्ये किती पैसे जमा झालेले आहे व तुम्हाला जे काही 9 वस्तू मिळणार आहे त्याबद्दलसुद्धा माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे ज्यांचे ration card ऑनलाईन झालेलं आहे तर त्याचं तुम्हाला इथं शो करेल. तर मी माझा आधार नंबर इथं टाकत आहे. त्यानंतर इथं लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. तर मी आधार नंबर टाकलेला आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा आधार नंबर शो होईल. त्यानंतर लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती मी आता क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर सेंड OTP successfully, जर तुमच्या जे मोबाईल नंबर आधारला लिंक आहे त्यावरती एक OTP जाईल, ते OTP टाकायचं आहे तुम्हाला. ओके ऑप्शनवरती क्लिक करून घेऊया. तर OTP आपल्याकडे आलेला आहे. तर OTP आपण जसेच्या तसा इथं एंटर करून घ्यायचा आहे. नसेल तर तुम्हाला इथे रिसेंट OTP जे आहे टायमिंग झाल्याच्या नंतर यावरती क्लिक करायचं आहे. तर व्हेरीफाय या ऑप्शनवरती आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर OTP verified successfully असा मेसेज दिसेल तुम्हाला. त्यानंतर इथं जे आहे तर आपण इथं ओके करून घेऊया. ओके केल्यानंतर इथं तुम्हाला 2 ऑप्शन दिसेल, क्रिएट नाव, स्किप. तर आपल्याला इथं जे आहे काहीच नाही करायचं आहे, फक्त स्किप करायचं आहे. का तुम्हाला पिन इम पिन जनरेट करा म्हणत आहे, तर त्याच्या माध्यमातून तुम्ही चेक करू शकता. तर आपण इथं स्किप करून घेऊया.
स्किप केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता ration card इथं डाउनलोडचं एक ऑप्शन दिसेल तुम्हाला. तर यामध्ये तुमचे नाव दिसेल, त्यानंतर तुमचा ॲड्रेस, त्यानंतर ration card नंबर जे की ऑनलाईनवाला आहे. तर अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरसुद्धा तुम्ही तुमचं जे काही ration card आहे तिथून डाउनलोड करू शकता. तर मी प्रायव्हसीमुळे थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर तुमच्या फॅमिलीमध्ये किती मेंबर्स आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तुमचं रेशन कुठपर्यंत आहे. तर आता तांदूळऐवजी तुम्हाला जे काही 9 वस्तू इथं मिळणार आहे, तर ते तुम्हाला व्हिडिओच्या पहिल्या स्टार्टिंगला सांगितलेलं आहे ते 9 वस्तू कोणत्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही इथून सेल रिसिप्टसुद्धा काढू शकता. त्यानंतर खाली एक ऑप्शन दिसेल बेनिफिशरी, जे काही बेनिफिट्स रिसीव्ह फ्रॉम गव्हर्नमेंट्स, तर याची जे काही सबसिडी आहे ते सर्वांच्या बँक खात्यात आता जमा होण्यास सुरुवात होतील. तर आता जे काही आता अमाऊंट बघू शकता इथं वाढलेली आहे. तर एप्रिलमध्ये जे काही मिळालेले आहे 1249, मेमध्ये 1249, जूनमध्ये जे आहे 1249, त्यानंतर जुलैमध्ये 1249, ऑगस्टमध्ये जे आहे 1341, त्याचप्रमाणे सप्टेंबर महिन्याचे जे काही आहे 1249. तर असे टोटल मिळून जे झालेले आहे 7590 रुपये. तर याची जे काही सबसिडी आहे ती सुद्धा झालेली आहे 5000 म्हणजे 7586 रुपये. तर याचा विड्रॉल कशा प्रकारे करायचा आहे, त्याचप्रमाणे तुमच्या रेशन कार्डवर किती पैसे जमा झालेले आहे आतापर्यंत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे याचा विड्रॉल कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्म कशा प्रकारे तुम्हाला भरून याचा जो काही विड्रॉल आहे ते DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते तुमचे 7586 रुपये. तर माझे एवढे दाखवत आहे तुमच्या बँक खात्यामध्ये. त्याचप्रमाणे तुमच्या रेशन कार्डमध्ये किती पैसे जमा झालेले आहे ते अशा प्रकारे तुम्ही चेक करा व कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमच्या रेशनमध्ये किती पैसे दाखवत आहे. त्याचप्रमाणे याचा विड्रॉलसाठी एक तुम्हाला फॉर्म फिलअप करावा लागणार आहे. तर ते फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायची नाही, जेणेकरून याची जे काही अमाऊंट आहे ते डायरेक्ट DBTच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिशरी स्टेटस जे काही तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर अशामध्ये DBTच्या माध्यमातून याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यात याचे जे काही पैसे आहेत जे काही तुमच्या रेशन कार्डमध्ये जमा झालेले आहेत ते तुम्ही डायरेक्ट इथून विड्रॉल करू शकता. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला आजच अपलोड करणार आहोत. तर याचीच अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.